कालचे आरोप पण तिचे खोटेच आहेत आणि ती गावात अं, रात्रीच गावातून आली तिनं आणि सध्या आम्हाला ती आयसीयू मध्ये ऍडमिट आहे असं सांगण्यात आलंय.
म्हणजे कुणाचं भजन होऊ द्यायचं नाही, कुणाचा सप्ताह होऊ द्यायचा नाही, कुणाचं म्हणजे काकडा आरती होऊ द्यायची नाही, सगळ्या गोष्टीला आडवं चालायचं. म्हणजे संप्रदायाला विरोध. सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे साख म्हणजे त्याला विरोध आहे यांचा.
महिला वकिल ज्ञानेश्वरी अंजान यांच्याबाबतचं हे म्हणणं आहे बीडमधल्या सनगावच्या ग्रामस्थांचं. बीडच्या एसपी ऑफिस समोर आज शेकडो लोक पोहोचले. या दोन टेम्पोंमध्ये महिला आणि पुरुषांसह ग्रामस्थ एसपींच्या भेटीला आले. वकील ज्ञानेश्वरी यांनी गावकऱ्यांविरोधात खोटे गुन्हे दाखल केल्याचा आरोप या ग्रामस्थांनी केलाय. गावकऱ्यांनी आता रितसर कायद्याच्या माध्यमातून न्याय मिळवण्याचा प्रयत्न केलाय. या गावकऱ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे पाहूया या व्हिडिओतून. बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातल्या सनगाव इथं वकील ज्ञानेश्वरी अंजान यांना चौदा एप्रिल रोजी मारहाण झाली होती. त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी या प्रकरणात दहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. यात गावच्या सरपंचांचाही समावेश आहे. ज्ञानेश्वरी अंजान या पेशानं वकील आहेत. ध्वनी प्रदूषणाविरोधात तक्रार केल्यानं गावकऱ्यांनी त्यांना मारहाण केल्याचा आरोप ज्ञानेश्वरी अंजान यांनी केलाय. पण सनगाव ग्रामस्थांनी हे आरोप फेटाळलेत. महिला वकील खोटे आरोप करत खोटे गुन्हे दाखल करत असल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. या विरोधात गावकरी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. पण कायद्याच्या दृष्टीनं आपली बाजू मांडण्यासाठी गावकऱ्यांनी थेट एसपींची भेट घ्यायचं ठरवलं. त्यानुसार आज दोन टेम्पो भरून सनगावचे गावकरी थेट बीडच्या एसपींच्या भेटीला आले. यात मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग होता. वकील ज्ञानेश्वरी अंजान यांनी दाखल केलेला गुन्हा खोटा आहे. त्यांनी यापूर्वी देखील अशाच पद्धतीनं गावकऱ्यांच्या विरोधात खोटे गुन्हे दाखल केलेत. या सर्व प्रकाराची चौकशी पोलीस अधीक्षकांनी स्वतः करावी, तसंच आमच्या गावाला भेट द्यावी अशी मागणी गावकऱ्यांनी एसपी नवनीत कावत यांच्याकडे केली आहे.
आम्ही एकंदरीत तीनशेच्या तीनशे ते साडेतीनशे लोक आलेले आहेत. त्याच्यामध्ये दीडशे पावणे दोनशे महिला आहेत आणि इतर पुरुष वर्ग आहे सगळा. तर हे जे खोटे गुन्हे सतत व्हायलेले आहेत सनगावच्या ना नागरिकावर, तर ते खोटे गुन्हे कुठेतरी थांबावेत ह्यासाठी एक निवेदन आणि ह्याच्या अगोदर जे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत त्यांचा एक पुरावा किंवा त्यांना खालीच झालेले सगळे गुन्हे त्यांचे पाठपुरावा करून आम्ही कागदपत्र देणार आहेत आम्ही एस पी साहेबांकडे.
कोण खोटे गुन्हे दाखल करतात?
वकील मॅडम जे आहेत Gyaneshwari Anjan यांच्यामार्फत सगळे गुन्हे दाखल झालेले आहेत. साक्षीदार त्यांच्या आत्याच आहेत, प्रत्येक गुन्ह्यामध्ये त्यांची आत्या साक्षीदार आहे. आणि वारंवार ते गिर गिरणीचा बहाणा करणार, कुणालाही शिवीगाळ आणि भोंगे जे आहेत, समजा लाऊडस्पीकर लावला कोणाचा कार्यक्रम असला, म्हणजे एकंदरीत बघायला गेलं तर संप्रदायाला विरोध थोडक्यात. म्हणजे कुणाचं भजन होऊ द्यायचं नाही, कुणाचा सप्ताह होऊ द्यायचा नाही, कुणाचं म्हणजे काकडा आरती होऊ द्यायची नाही, सगळ्या गोष्टीला आडवं चालायचं. म्हणजे संप्रदायाला विरोध. सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे साख म्हणजे त्याला विरोध आहे यांचा.
तीनशे पासून तीनशे पेक्षा जास्त इथं पब्लिक आलेली आहे आमची. पोलिसांनी आम्हाला चार ते पाच अं, माणसं भेटण्याची परवानगी देताल असं सांगितलंय.
आम्ही त्यांच्याकडे हीच तक्रार मांडणार आहेत की आमच्यावर खोटे आरोप करते नेहमीच आणि आ- कालचे आरोप पण तिचे खोटेच आहेत. आणि ती गावात अं, रात्रीच गावातून आली तिनं आणि सध्या आम्हाला ती आयसीयू मध्ये ऍडमिट आहे असं सांगण्यात आलंय. म्हणजे पूर्ण तिचे पूर खोटच आहे सगळं. हा, आम्ही एस पी साहेबाला भेटून त्यांनी प्रत्यक्ष यावं, आमच्या गावाला भेट द्यावी, गावकऱ्याचं म्हणणं ऐकावं आणि आम्हाला न्याय द्यावा.
रखरखत्या उन्हात दोन टेम्पो भरून सनगावचे गावकरी पोलीस अधीक्षकांच्या भेटीला पोहोचले. आता एसपी यावर काय पावलं उचलतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. दरम्यान गेल्याच आठवड्यात महिला वकील ज्ञानेश्वरी अंजान या सुद्धा बीडच्या एसपींच्या भेटीला आल्या होत्या. त्यावेळी आपल्याला संरक्षण देण्यात यावं तसंच आरोपींवर मकोका लावावा अशी मागणी ज्ञानेश्वरी यांनी केली होती, पण त्यांची आणि एसपींची भेट होऊ शकली नव्हती. एकंदरीत ग्रामस्थ विरुद्ध महिला वकील या वादाला आता कोणतं नवं वळण लागणार हे पाहावं लागेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.